आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे पुण्यामधून. पुण्यातील SHINDENAGAR इथे आग लागलेली आहे. फोटो स्टुडिओला आग लागल्याची माहिती मिळते. पुण्यातली ही बातमी आपण पाहतोय. पुण्यामध्ये एका फोटो स्टुडिओला आग लागलेली आहे. भीषण स्वरूपाची अशी ही आग आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आगीचे लोट आकाशामध्ये उठतात, धुराचे लोट उठतात आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. पुण्यातील SHINDENAGAR इथे ही आग लागलेली आहे. फोटो स्टुडिओला आग लागल्याची माहिती मिळते. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाकडून प्रयत्न केले जातात. राहुल कुलकर्णी या संदर्भातली माहिती देतात. राहुल,
ही बावधन परिसरातली घटना आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु दुकानातल्या साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अग्निशमन दलाच्या 2 गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि त्या पथकानं तातडीनं काम केल्यामुळं आगीचा फैलाव रोखला गेलेला आहे. त्यामुळे परिसराचं आणि दुकानाचं सुद्धा पुढचं नुकसान टळलेलं आहे. थोडासा गोंधळ उडाला होता सुरुवातीला. ह्या आगीचे लोट मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आपल्याला. ही 3 मजली इमारत आहे आणि त्यामुळं दूर अंतरापासून हे आगीचे लोट दिसत होते. आता ह्या आगीवरती नियंत्रण आलेलं आहे. ह्या फोटोशॉपच्या दुकानामध्ये, फोटो स्टुडिओच्या दुकानामध्ये फोटो डेव्हलप करण्यासाठी काही केमिकलचा वापर असतो, त्याच्यामुळे कदाचित ही आग अधिक भडकली असावी अशा पद्धतीचा संशय आहे. ही टाईप 3 ची आग आहे, ज्याच्यामध्ये तातडीनं पथकानं धाव घेतल्यानंतर ती लगेच नियंत्रणामध्ये येऊ शकते. तशी ती नियंत्रणात आलेली आहे. अजूनही पूर्ण आग विझलेली नाही, परंतु जीवितहानी झालेली नाही.
निश्चित. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यातल्या SHINDENAGAR इथे लागलेली आग आता नियंत्रणात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे.